मंडळी, हे 5 पदार्थ रात्रीच्या जेवणामध्ये कधीच खाऊ नका. पोटात गेल्यानंतर हे पदार्थ बनतात विष, याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. आपलं शरीर हे एक प्रकारचं यंत्र आहे आणि या शरीररूपी यंत्राची निगा व्यवस्थित राखणं गरजेचं आहे. तुम्हाला माहीत आहे का, तुमचे अनेक आजार हे तुम्ही काय खाता यावर अवलंबून असतात. तुमचा फक्त आहार बदल केल्यानं देखील अनेक आजार दूर होतात आणि म्हणूनच जे डाएट सांगणारे डॉक्टर आहेत ते तुमचा फक्त खाण्याचा पदार्थ बदल केल्याने तुमचा आजार दूर करत असतात. योग्य वेळी योग्य पदार्थ खाल्ल्यानं तुमचं शरीररूपी यंत्र व्यवस्थित काम करतं, परंतु जर पदार्थ खाण्याची वेळ चुकली तर याच पदार्थांचे विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होत असतात. म्हणूनच काही असे पदार्थ आहेत जे आपण रात्री खाऊ नये. आजच्या व्हिडिओमध्ये असे 5 पदार्थ आपण बघणार आहोत आणि ते का खाऊ नये याचं कारण देखील आपण आयुर्वेदामधून जाणून घेणार आहोत. पहिला पदार्थ आहे टोमॅटो. टोमॅटो हे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत परिणामकारक आहे. टोमॅटोमध्ये लोह भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतं. याच्यामध्ये जे फायबर आहे ते तुमची पचनसंस्था चांगली करतं आणि म्हणूनच सॅलडमध्ये टोमॅटोचा समावेश असतो. परंतु रात्रीच्या वेळी टोमॅटो खाणं तुमच्या पचनसंस्थेसाठी चांगलं नाही. रात्री टोमॅटो खाल्ल्यानं वातविकार वाढण्याची शक्यता देखील वाढते, पित्ताचा देखील त्रास तुम्हाला होऊ शकतो. दुसरा पदार्थ म्हणजे दही. अनेक जणांना दही हा पदार्थ खूप आवडतो. दही हा एक सात्विक आणि पौष्टिक असा पदार्थ आहे, परंतु हेच दही रात्री खाल्ल्यानं कफ आणि पित्त वाढतं असं आयुर्वेद सांगतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी चुकूनही दह्याचं सेवन आपण केलं नाही पाहिजे. त्याऐवजी तुम्ही ताक एखाद्या वेळीस रात्रीचं घेऊ शकता. तिसरा जो पदार्थ आहे तो केळी. बघा, 12ही महिनं मिळणारं आणि शरीरासाठी अत्यंत उपयुक्त खनिजांनी परिपूर्ण असं फळ म्हणजे केळी. म्हणूनच वाढत्या वयातील मुलांना आणि खेळाडूंना केळीचं सेवन करणं अनिवार्य असतं. परंतु मंडळी, हीच केळी जर तुम्ही रात्री खाल्ली तर तुम्हाला सर्दी आणि कफ या समस्यांना सामोरं जावं लागतं. लहान मुलांना तर केळी देणं म्हणजे सर्दीला आमंत्रण. आता चौथा पदार्थ पाहूया, तो आहे गहू. आयुर्वेदामध्ये गहू भारी म्हणजे जड समजला गेलेला आहे. गहू पचायला जड असतो, म्हणूनच आयुर्वेद सांगतं की गहू आणि त्यापासून बनवलेले पदार्थ रात्री खाणं टाळावं. जर तुम्ही हे पदार्थ रात्री खाल्ले तर आम्ल म्हणजेच विषाक्त वाढते आणि पचनतंत्र प्रभावित होते. त्यामुळं गव्हाऐवजी ज्वारी किंवा बाजरीचा समावेश रात्रीच्या जेवणामध्ये करायला हवा. पाचवा आहे मैदा. आयुर्वेदामध्ये मैद्याला गोड विष म्हटलेलं आहे. याचं कारण म्हणजे याच्यामध्ये कुठलेही पौष्टिक पदार्थ नसतात. याउलट बद्धकोष्ठता, अपचन यांसारख्या व्याधी मैद्याच्या सेवनानं जडतात. त्यात कहर म्हणजे तुम्ही जर रात्री मैद्याचं सेवन करत असाल तर 100% तुम्हाला पुढे जाऊन बद्धकोष्ठता होणार आणि या बद्धकोष्ठतेचं रूपांतर जे आहे ते मूळव्याधामध्ये होतं. म्हणून पचनाच्या ज्या काही समस्या आहेत या मैद्यामुळे जास्त होत असतात, हे लक्षात घ्या.
डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार पचनसंस्थेचा अग्निशी संबंध असतो आणि रात्री तो मंदावतो. साहजिकच अन्न व्यवस्थित पचले नाही तर विषारी घटक शरीरात जमा होऊ शकतात आणि म्हणूनच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींचा जर रात्री सेवन करणं टाळलं तर मधुमेह, लठ्ठपणा, त्वचाविकार, पोटाचे विकार, हार्मोनल इनबॅलन्स इत्यादीसारखे आजारसुद्धा आपण टाळू शकतो. या समस्या आपण निर्माणच होऊ देणार नाही. योग्य वेळी योग्य पदार्थ खा, आरोग्यदायी राहा या पॉझिटिव्ह विचारासह आज इथेच थांबणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आमचं ALL AROUND Ayurveda.